अधिकारी आम्ही प्रत्येक ठिकाणी दाबून धरलेले आहेत. तुम्ही दिल्ली थांबा, एवढे वेळ मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
anna hazare अटक करणाऱ्या केंद्र सरकारचा धिक्कार असो. anna hazare अटक करणाऱ्या केंद्र सरकारचा धिक्कार असो. मित्रांनो, आपण सकाळी पाहिलं की आपण लोककल्याणासाठी लोककल्याण राज्यकर्ते तयार करू, यासाठी आपल्याला सर्व स्वयं बाळगायचं, पोलीस यंत्रणेला कुठला त्रास द्यायचा नाही, तर सरकारला धडा शिकू तुम्ही कुठल्याही त्याचं.
ज्येष्ठ कोळपकर काका कोरेगाव भीमा अण्णांचे अनुयायी आहेत, ते विषय म्हणतात.